धाराशिव एक असा जिल्हा जो निसर्गाने आणि इतिहासाने नटलेला आहे. याच जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला भेटते किल्ले नळदुर्ग. महाराष्ट्रातला सर्वात मोठा भुईकोट मानला जाणारा किल्ले नळदुर्ग धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. तोच पाहण्यासाठी आज आपण जाणार आहोत. जाताना छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन आपण निघालो. त्या महामानवाला देखील आपण नतमस्तक झालो ज्याने अबोल समाजाला बोलतं केलं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या दोन महापुरुषांच्या प्रेरणेतून आपण निघालो नळदुर्ग किल्ल्याकडे.
रस्त्यावरून जात असताना समोर तुम्हाला तटबंदी दिसते का, ती नळदुर्ग किल्ल्याची तटबंदी आहे. तर चला बघूया पूर्ण नळदुर्ग किल्ल्याचा अप्रतिम व्ह्यू. तर बघू शकता सध्या जे आपण आहोत ही नळदुर्ग किल्ल्याची तटबंदी. आणि ही आधी तर मोठ्या प्रमाणात खंदक होता, खंदक आता काही प्रमाणात हा खंदक बुजवलेला आहे. तर चला बघूया मधला कसा होता व्ह्यू.
नळदुर्ग किल्ल्याचा संबंध प्राचीन काळात नळ दाम्पत्याशी जोडला जातो. नळराजा याने हा किल्ला आपल्या मुलासाठी बांधला आहे याचा उल्लेख तारीख ए फारशिता या ग्रंथात आहे. म्हणूनच यास नळदुर्ग असे म्हणतात. त्यानंतर चालुक्य राजवट सुरू झाली. सन 1351 मध्ये Naldurg Killa बहमनी सत्तेच्या ताब्यात गेला. याच काळात मातीच्या भिंतीऐवजी मजबूत दगडी तटबंदीचे बांधकाम करण्यात आले. हे बांधकाम सन 1351 ते 1480 च्या दरम्यान झाले. तब्बल 29 वर्षे हे बांधकाम चालले गेले. बहमनी सत्तेच्या विघटनानंतर Naldurg Killa विजापूरच्या युसुफ आदिलशहाने जिंकला. हा किल्ला निजामशाही व आदिलशाहीच्या सीमेवर असल्याने अली आदिलशाह पहिला याने या किल्ल्याला जाणीवपूर्वक मजबूत करण्यासाठी अनेक बांधकामे केली. सन 1683 पर्यंत आदिलशाहीची हुकूमत या किल्ल्यावर होती. पुढे आदिलशाही नष्ट झाली आणि हा किल्ला मोगलांनी घेतला. त्यानंतर हैदराबादचे निजाम, मराठे व इंग्रज अशा सत्ताधाऱ्यांनी या किल्ल्यावर राज्य केले. मराठेशाहीचा या किल्ल्याचा तसा फारसा संबंध नाही.
माणूस बसेल तेवढी ही वाट आहे. बहुतेक त्या शत्रू आतमध्ये आल्यानंतर त्याच्या अंगावर तेल किंवा बाण किंवा दगड टाकण्यासाठी ही भव्य दिव्य बारक्या वाटा केलेल्या आहेत. आणि हे बहुतेक इथं आधी तोफ बसू, तोफ असायची, तोफ असन, तोफ इथं बसून 360 फिरवून धडाधड उडविलं जायचं असेल. चला बघूया खालचा आपण बघूया उपळे नावाचा बुरुज, जलमहाल आणि Ranmandal नावाचा किल्ला. समोर आपण हालमुग्ध प्रवेशद्वारातून आत सरळ या रस्त्याने आला. सरळ त्या बुरुजावर आपण पोहोचलो आहोत. ह्या बुरुजावरून थोडं थोडं वर येऊन असं थोडं बघता बोरी नदीचं भव्य दिव्य पात्र आपल्याला बघायला भेटतं. आणि समोर तुम्ही बघता का नरमाई धबधबा, दोन कमानी, तिथं कमानी, त्या कमानी आहेत ना त्यालाच नरमाई धबधबा म्हणतात. त्या आधी बोटी होत्या, त्या बोटीतून पूर्ण किल्ल्याला चौपर वेढा दिला जायचा, पण सध्या बोटी नाही, त्याचा काही कारण असतो. आणि समोर तुम्हाला का दिसते का ती तटबंदी दिसते का, त्या नरमाई धबधब्याच्या पलीकडे दिसते का ते रणमंडळ नावाचा एक किल्ला आहे. तो उपकिल्ला त्याला म्हणतात, नळदुर्गचा उपकिल्ला तो आहे. तो नळदुर्गचा उपकिल्ला, त्याला रणमंडळ. नदीला असं पूर्ण असं गोल असं समुद्र कसा किल्ला बघ, जंजिरा कसा बघितलं, जंजिरा जंजिरा टाईप बांधलेला किल्ला आहे तो. त्या काळात तिथं फक्त दोन नौका तिथं होती जुन्या काळात. तर चला आता आपण आता पुढचा व्ह्यू कॅप्चर करूया. तर आता आपण आहोत जी बोरी नदी आहे इकडून आली, बोरी नदी वळवली आहे आणि बोरी नदी वळवताना त्यांनी पूर्ण किल्ल्याला तटबंदी बांधलेली आहे. आणि इकडून तटबंदी थोडा मध्ये गॅप आहे, पलीकडे साईड दाखव, पलीकडं तटबंदी आणि त्याच्या पलीकडनं लगेच खंदक आहे. खंदक हल्ला किती मोठा हल्ला करू द्या, म्हणजे हल्ला परतून लावायची ताकद जी असते ताकद, ती ताकद तिथं निर्माण केलेली आहे. समोर बघू शकता तुम्ही, समोर इतका मोठा उपळ्या बुरुज, उपळ्या नावाचा बुरुज आहे. त्या बुरुजावरनं समजा अख्खा Naldurg किल्ला दिसतो आणि साईडला भव्य दिव्य नदीचं पात्र, पलीकडे खंदक, खंदकामध्ये विषारी साप, विषारी मगरी सोडत जायच्या. त्यामुळं शत्रू कितीही बलाढ्य असला तर त्याला किल्ल्यामध्ये येता येत नव्हतं. मित्रांनो, असलं अप्रतिम हो का. पलीकडे होती बोरी नदी आणि आता आपण इकडे तटबंदीवर आलेलो आहोत. तुम्हाला म्हणलं मी खंदक आहे साईडला, तर साईडला खंदक तुम्ही बघू शकता का, कसला आहे खतरा यू. बोरी नदीचं पात्र आपण पलीकडे साईडला बघितलं, तिकडल्या साईडचा पण आपण खंदक बघितलं आणि खंदक सोडलेलं पाणी बघितलं तुम्ही. आता दोन्ही साईडचा आपण व्ह्यू बघून आता आपण झाले उपळे नावाच्या बुरुजाकडे. चला आता उपळे नावाचा बुरुज कव्हर करूया. समोर दिसतो तो आहे उपळे बुरुज आणि इकडं जे एक रस्ता गेलेला आहे तो आहे जलमहाल. आधुनिक तंत्रज्ञान त्या काळात उपयोग करून बांधलेला जलमहाल आणि खाली असलेली चक्की आहे असली आपले जात असतात जात रे जुन्या काळातली, ती त्या जलमहालामध्ये त्या काळात बांधलेली आहे. तीच तशी चक्की आपल्याला फक्त संभाजीनगरमध्ये बघायला भेटते. तीच व्यूहरचना आपल्याला ह्या Naldurg किल्ल्यावर बघायला भेटणार आहे. आधी आपण उपळे नावाचा बुरुज कव्हर करू आणि नंतर जाऊ जलमहालाकडे. तर सध्या आपण आहोत उपळी नावाच्या बुरुजाच्या खाली. बघू शकता 1 2 3 3 टप्पे आहेत. जसं आपण पाण्याचा पूल बघता, पुलासारखी जी व्यूहरचना केलेली आहे. आणि वरी आहे उपळे नावाचा बुरुज. तब्बल 77 पायऱ्या आणि 150 फूट उंची असलेला हा बुरुज फक्त आपल्याला महाराष्ट्रामध्ये हा पहिला बुरुज बघायला भेटतो आणि दुसरा बुरुज बघायला भेटतो सिंधुदुर्ग किल्ल्यावर. तर चला आता आपण उपळी नावाचा बुरुज वरी जाऊन बघूया, पूर्ण व्ह्यू दिसतो मग Naldurg किल्ल्याचा. तर चला. त्या लोखंडी खांब आहेत किंवा सळ्या आता मारलेल्या आहेत बहुतेक. त्या काळात अशा लोखंडी सळ्या नव्हत्या आपल्याला बघायला. त्याला आपल्याकडे बार म्हणतात, बार 12 mm 16 mm 12 नाव आहे इकडं बांधकामासाठी. बहुतेक पाणी किंवा पाणीच असेल ना, पाणी जाण्यासाठी केलेलं असं असू शकतं हे वेज. चला खरंच ना, रणमंडळ किल्ल्याचे प्रवेश आपल्या ती तटबंदी पडलेली दिसते काय काय प्रमाणात आहे सुस्थितीमध्ये.
तर नमस्कार. तर हा उभा आहे उपळी बुरुज. ह्या उपळी बरोबर आपण सध्या वरी आलेलो आहोत. वरी आल्या आल्या बलाढ्य दोन तोफा पाहायला भेटतात. आपण इतिहास वाचला, इतिहास वाचला तर आपल्याला बघायला भेटलं की बाबा ह्या बुरुजावर आपल्याला तीन तोफे जागा आहे. जसं की ही आहे पहिली पहिली जागा, बघू शकता. ही आहे तोफेची पहिली जागा. थोडं पुढे येतच ही आहे तोफेची दुसरी जागा आणि दुसरी जागा क्रॉस करून आपण पुढे येतच ही बघा भेटते आपल्याला. ही तिसरी जागा तोफेची आहे. पण इथं जी तोफ आहे ती तोफ सध्या नाही. ती तोफ कुठं आहे हा प्रश्न नक्कीच पडतो. पलीकडे वस्ती आहे, तटबंदी, Ranmandal नावाचा किल्ला आहे, उपकिल्ला म्हणतात नळदुर्गचा. त्या किल्ल्याची ती तटबंदी पडलेली आपल्या अवस्थेत बघू शकता. आणि पूर्ण व्ह्यू, आणि व्ह्यू नंतर जो हा बुरुज आहे, हा हासाचा बुरुज आपल्याला बघायला भेटतो सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. उपळी नावाच्या बुरुजावरतीच आपल्याला गुपित मार्ग सापडलेला आहे. आजोबाईने हुडकून काढलाय. होय भाऊ, भाऊ कुठं नाव तुम्ही?
गेला घेत ना.
निलंगा.
हा.
तर आजोबाई म्हणते खाली काय माहिती नाही, जाण्याचं येडवाकडं धाडस आपण करूया. आजोबाई उतर खाली.
कमानी.
खाली वटवागळ आहेत, वटवागळ.
चल थोडं खाली.
दांडे मोठे करू. खाली वटवागळ आहेत, बघू शकता. जाऊ शकत नाही, भ्या वाटत आहे. तेवढं बी निडर नाव आपण घुसायला वटवागळा खा एखादा फटका द्यायचा वटवागूळ. होय आदू शेठ, आहे का नाही? बेकारी व्हायची. तर चला आता नर्मदा धबधबा कव्हर करूया.
चलो.
4 वाजता आले त्या.
काय दरवाजा कुठं तरी.
माहिती काय गोळा म्हणजे असं नाही का रूम काय सांग, एवढा मोठा बुरुज आहे बाहेर, खाली एखादा रूम असणच ना. हा,
अवश्य.
कारण आपण जो मागा बघितला तो बुरुज, त्या बुरुजा खाली जायला खाली खोली होती. त्या खोलीमध्ये असं वाटलं की एवढा मोठा 150 फुटाचा बुरुज आहे, खाली एखादी रूम असू शकते. सध्या वाट बंद आहे, पण 100% गॅरंटी आहे 150 फुटाचा बुरुज आहे. खाली रूम दिसते का?
हा, रूम आहे.
हा खाली रूम आहे भैया. ती तुम्हाला जी कमान दिसते कमान, ती वरी रूम आहे मला असं वाटतं. मला खाली रूम होती आधी, आता बंद केला मार्ग ती, पण वरून वाट आहे, पण मध्ये उतरण्यासाठी जागा नाही. चला जलमहालाकडे जाऊया.
आपण जलमहाला दिशेने आलतो, पण हा जलमहाल आहे का नाही आपल्याला माहिती नाही. खाली उतरून बघूया नेमकं आहे काय. आपण चाललो नरमाई धबधबा आणि जलमहाल पाहण्यासाठी, पण थोडस तटबंदीवर थोडं वर येतात. एक अप्रतिम व्ह्यू तुम्हाला दाखवतो. दमन या. तर फायनली येऊन पोहोचलो आहोत नदी पात्राच्या एकदम जवळ आणि नरमाई धबधबा समोर आहे. रणमंडळ किल्ल्याचा प्रवेशद्वार तुटलेला आहे, पलीकडे प्रवेशद्वार म्हणजे काय थोडं तुटलेला आहे. हा पलीकडला Ranmandal किल्ला, ही बोरी नदी आणि ही नळदुर्ग किल्ल्याची तटबंदीची भिंत बघू शकता. आपल्याला माकड दिसलेलं आहे, माकड दिसतं का माकड दाखवा आजोबा त्या माकड लोकाला. त्या काळात असले भारी व्यूहरचना किल्ले म्हणतो ना. याकडे खाली जायला पायरी मारा लागते तुम्हाला. शिकून आपण खाली जाऊ शकतो आणि इकडून आपण वरी जाऊ शकतो. दुहेरी आणि तिहेरी तटबंदी कशाला म्हणतात? तर दुहेरी आणि तिहेरी तटबंदी कशाला म्हणतात? तर हे तटबंदी आपल्याला बघायला भेटते नळदुर्ग किल्ल्यावरती. बघू शकता, ही आहे बोरी नदी, ही आहे तटबंदी मुख्य, आणि अजून एक तटबंदी 1 2 3. म्हणजे शत्रूला जायचं असलं तर पहिले पाण्यात यावं लागेल, पुन्हा ही तटबंदी क्रॉस करावं लागेल. ही तटबंदी क्रॉस केल्यानंतर समोरची जी तटबंदी आहे ती क्रॉस करून मग पुन्हा शेवटी हल्ला करावा लागेल. इतका भयानक आणि बुलंद किल्ला फक्त मराठवाड्यामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वात मोठा भुईकोट किल्ला म्हणजे आपला किल्ले नळदुर्ग. जरी शत्रू आला तरी असा बाण हाणायचा, शत्रू खाली पाण्यात पडला पाहिजे आणि खाली पाण्यामध्ये मगरमच्छ, विषारी साप असायचे. दिसतो का नरमाची नावाचा धबधबा? तिकडलं पाणी पांढरं शुभ्र थोडं हिरवं पाणी आहे. लोक आम्हाला बघून लाजत आहेत, पण आम्ही लाज सोडून दिलेली आहे. कॅमेरा बोलायची होय बाय. पलीकडे जो डॅम आहे का ते चक्क पाण्याच्या प्रवाहानं वाहून गेला आणि धबधबा पडत असल्यामुळे पाण्याचे फवारे तोंडावर येत आहेत. ही आहे जलमहाल. ही जलमहाल आहे मुळात, म्हणजे पाण्याच्या खाली जे बांधलं का बघू शकता, वरून गेलेला आहे नरमाई धबधबा, वरून आपल्या नरमाई धबधबा गेलेला आहे, पण पाण्याचा एक थेंब सुद्धा आतमध्ये येत नाही. इतकी भारी वास्तुशैली त्या काळात 1900 एकोणीस सॉरी 1300च्या काळात बांधले गेलेली वास्तू. चला आपण नरमाई धबधबा कव्हर करूया. आता आपण जे खालून आलो आहे जलमहालाकडे जाणार रस्ता, आपण अंधारामध्ये बघितलंच की अक्षरशः उड्या असला घाम आलाय म्हणतो ना, अप्रतिम लोकांची गर्दी बघू शकता तुम्ही आलेले. हा, हे काही नवीन मित्र परिवार कुठं आले भैया? कुठून आले? जिल्हा. तर चला आता नर्मदे नावाचा धबधबा कव्हर करूया. ही कमान तिथे कमान, तिथे मला वाटतं तिथे खोली होती, ती खोली पण मग खाली उतरला होता पण वाट नव्हती, पण 100% वरी खोली होती त्या काळात. गोळा बारूद ते ठेवण्यासाठी ती जागा असन खाली खोली, कारण पाऊस पिऊस पडू नये म्हणून होय असू शकते. तर आता आपण समजा की एक्सपोर्ट केलं, उपळी बुरुज केला कवर, हानमुख दरवाजा कवर केला, नर्मदा दरवाजा कवर केला, खालचा जलमहाल कवर केला, आणि आता आपण चाललो समोर का दिसते का तुम्हाला तटबंदी, ती आहे Ranmandal नावाच्या किल्ल्याची तटबंदी आहे.
समोर एक उपकिल्ला म्हणतो आपण, नळदुर्गचा उपकिल्ला, त्याचं नाव आहे रणमंडळ. तो किल्ला आता आपण कव्हर करूया. तर इकडून बघू शकतो तुम्ही, इकडून दिसते आपल्याला नर धबधबा बंद आहे, प्रवेश बंद आहे, पण आपण उघडून जाऊ. नर मादी धबधबा, रणमंडळ किल्ला म्हणतात. ही आहे मुख्य प्रवेशद्वार, पण हे रणमंडळ किल्ल्याचं हे मुख्य प्रवेशद्वार नसून रणमंडळ किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे तो पलीकडे साईडला आहे. हे साधं गेट आहे. चला मग जाऊया, बघू म्हणजे काय काय आहे. जुन्या काळात इथे दरवाजा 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 होता. ही आहे लॉकची सिस्टीम. आता सध्या ते इथं काय सध्या काहीच नाही. नमस्कार नमस्कार नमस्कार. व्हिडिओ मध्ये आपल्या जी तटबंदी तुटलेली तटबंदी दिसली तर हो काही आहे तुटलेल्या अवस्थेतली तटबंदी. काय चाललंय मित्र? जरा ब्लॉगिंग सुरू आहे. हे मित्र आमच्याकडे दंग होऊन बघत आहे, दंग होऊन. काय चाललंय काय सांगावं आपण, त्या काळात गाई म्हशी असाल. आणि आपल्याला बघायला भेटलेला आहे घोडा, लाल बुंद आकाराचा घोडा आपल्याला बघायला भेटलेला आहे. या तुम्हाला दाखवतो तुम्ही घोडा. हा आहे घोडा. बाबा आपल्याला साताऱ्यामध्ये कास पठार बघायला भेटतं, तसंच आपल्याला ही कुरडू असतं का कुरडू खेडेगावचं, ते कुरडूचं कास पठार आपल्याला बघायला भेटलेलं आहे. आणि समोरून नर मादी धबधबा, भव्य दिव्य दृश्य आपल्याला बघू शकता. असं म्हणतात की आता ही तटबंदी पडलेल्या अवस्थेत आहे, पण हा नजारा बघण्यासाठी तटबंदी पाडलेली असू शकते, काय माहित. तर हे सर्व असं गावठी कास पठार, कुरडूचं कास पठार आणि समोर आहे नर मादी धबधबा. आता नर मादी धबधब्याचा रंग कसा दिसतो बघा. पलीकडला जो आहे हिरवा आहे आणि इकडला जो आहे पांढरा आहे. तर पलीकडल्याची उंची जरा जास्त आहे आणि अलीकडल्याची उंची जरा खाली आहे. काय होतं, पण स्वच्छ पाणी आधी येतं, नंतर जी शेवाळ असतं का शेवाळ्यामुळे ते हिरवं दिसतं, दुसरं काही कारण नाही. तर रणमंडळ किल्ल्यावर सध्या मी आहे. समोर आहे Naldurg Killa, नरमादी धबधबा आणि हे आहे धाराशिव जिल्ह्याचं कुरडूचं कास पठार.
Ranmandal किल्ल्यावर शेती केली आपली पाहायला भेटते. बघू शकता शेती. Ranmandal किल्ल्यावर शेती करा केलेली भेटते. आणि ही जो घोडा आहे ना, घोडा हा शेती केलेली खत आहे. तुम्हाला वाटायला लागलं आम्ही शेतातून चालू लागलोय, पण मी आलो किल्ल्यावर. ही दिसते का तुम्हाला साईडला तटबंदी आहे बरं का त्या किल्ल्याची, बारकी बारकी दगड ठेवून केलेली बारकी छोटीशी छोटीशी तटबंदी आहे. कास पठार बघा आपल्या इथलं कुर्डूचं कास पठार. फक्त किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार, Ranmandal जो किल्ला आहे त्या किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे, त्या मुख्य प्रवेशद्वार तुम्हाला घेऊन चाललेलो आहे. ही वाट जाते ना सरळ, ही चालली आहे मुख्य प्रवेशद्वाराकडे. असलं जर सुनसान आहे म्हणता जवळपास एक माणूस इकडे नाही. आदूभाई आम्ही दोघंच आहोत. 5 ते 10 मिनिटं चालत आल्यानंतर Ranmandal नावाचा जो किल्ला आहे, नळदुर्गचा उपकिल्ला, त्याचं मुख्य प्रवेशद्वार आपल्याला पाहायला भेटतं. आणि मुख्य प्रवेशद्वार वरी बघतो, वरी वरी त्या घोड्याचं किंवा काही चिन्ह आहे आणि त्या घोड्याच्या हातामध्ये तुम्हाला हत्ती धरला दिसेल. काय तो घोडा किंवा काहीतरी आहे, प्राणी आहे, त्या प्राण्यानं आपल्या हातामध्ये आपले हत्ती धरलाय, म्हणजे ती जास्त का आपली ताकद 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 दाखवायची ते निशाण आहे. अक्षरशः इतकं सुनसान आहे म्हणतो ना, एक सुद्धा माणूस तिकडे नाही. तिकडे सहसा कोणी येतच नाही. पाणी पाणी मित्रांनो, तुम्ही एखाद्या भूत्या ठिकाणी, भूत्या ठिकाणी त्या भूत्या ठिकाणी रस्ते असा असते का व्ह्यू, असला व्ह्यू दिसायला लागला. जाळ्या बघा, ही जाळ्या आता ही आलेल्या वरी. अप्रतिम व्ह्यू. Come here, come here.
हे आहे रणमंडळ किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आणि समोर गेले हे बोरी नदी. बघू शकता नदीचं पात्र किती भव्य दिव्य आहे. पाण्याचा प्रवाह बहुत जास्त आहे. एखाद्या महापूर असा का महापूर, त्याला महापूर वाटत आहे. तर फायनली आपला नळदुर्गचा पूर्ण किल्ला बघून झालेला आहे. Ranmandal नावाचा उपकिल्ला देखील आपण बघितला, पुढे बघितला. इकडे कोणी येत नाही, पूर्ण घनदाट जंगल आहे. आता हे सर्व एक्सप्लोर केल्यानंतर आपण धाराशिव जिल्ह्याकडे चाललेलो आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि थोडा आम्हालाही सपोर्ट होईल. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.